गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथं शिवजयंती उत्सव जल्लोषात. शंभूसिंह देसाई महागावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण, धोंडीबा बंडू काटकर यांच्या हस्ते शिवमूर्ती पूजन.
गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथे छत्रपती शिवाजी चौकात श्री छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाची सुरुवात शंभू सिंह देसाई महागावकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. त्यानंतर सेवानिवृत्त परिमंडळ वन अधिकारी धोंडीबा बंडू काटकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी सरपंच प्रशांत शिंदे, उपसरपंच संदीप कोकितकर, मंडळाचे अध्यक्ष सागर भाऊ देसाई, उपाध्यक्ष मारुती लोहार, रणजित देसाई, रामचंद्र रेडेकर, आप्पासाहेब कोकितकर, परशुराम आसवले, भिवाजी सावरतकर यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय शिवाजी जय भवानी च्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला असून महागाव येथे शिवजयंती उत्सव भक्तिभाव व उत्साहात पार पडला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.